शिरूर लोकसभा मतदारसंघातून तिसऱ्या निवडणुकीला जवळजवळ 3,03,000 मतांना निवडून आलो. दुर्दैवानं चौथ्या निवडणुकीमध्ये जरी पराभव झाला, मी तो पराभव पराभव मानत नाही, कारण माझ्या दृष्टीनं 5,78,000 मतं म्हणजे 5.75 लाख मतं मला पडली होती. हे जनतेनं माझ्याकडं हे दिलं होतं. मी नैतिक माझा विजय समजतो, पण पराभवानं खचून गेलो नाही. लोकांनी मला म्हणजे ज्या दिवशी निकाल लागला, मतमोजणी झाली, त्या दिवशी मी पराभूत झालो. डॉक्टर अमोल कोल्हे यांचं अभिनंदन केलं आणि दुसऱ्या दिवसापासून कामाला लागलो, कारण लोकांचं प्रेम माझ्यावर होतं. जनतेनं मला सांगितलं होतं, कारण मी मनात एक आणलं की मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवर थाप टाकून फक्त लढ म्हणा, या उक्तीप्रमाणे मी लढत राहिलो. 5 वर्ष अक्षरशः पायाला भिंगरी लावली, भिंगरी बांधून संपूर्ण मतदारसंघामध्ये फिरत राहिलो. कुठलीही अपेक्षा नव्हती की मी पुन्हा खासदार होईल, किंबहुना मनामध्ये अजिबातच नव्हतं की मला पुन्हा लढायचं म्हणून. पहिले 2.5 वर्ष दादा तुम्ही सगळे महाविकास आघाडीमध्ये होता. त्यावेळेला मला आदरणीय आमचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे असतील, संजय राऊत असतील, त्यांनी मला सांगितलं वेळोवेळी की हा मतदारसंघ राष्ट्रवादीचा आहे, ही जागा आपल्याला मिळणार नाही, तुम्ही काम करा, तुम्ही पुणे लोकसभेचा विचार करा. संजय राऊत येऊन लांडेवाडीला म्हणाले. मी त्यांना म्हणालो, राऊत साहेब हा काय प्रकार आहे, पुणे कुठं मी कुठं, मला काय निवडणूक लढलीच पाहिजे असं काय नाही आहे. मी दुसऱ्या दिवशी उद्धवजींकडे गेलो, म्हटलं साहेब हा काय प्रकार आहे, तुम्ही सांगितलं असं बोलायला? ते म्हणाले हो, मी म्हणालो आपण काँग्रेसबरोबर बोलणार आहोत, तुम्ही काम करताय म्हणून तुम्हाला पब्लिकमध्ये राहिलं पाहिजे. म्हटलं अजिबात नाही, मला ह्या जिल्ह्यातून मी 3 वेळा कसली पार्श्वभूमी नसताना 3 वेळा निवडून आलो, एकदा पराभूत झालो, जाऊ दे, माझ्या दृष्टीनं मी समाधानी आहे, मी खूप कमवलं, खूप माणसं कमवली, खूप नाव कमवलं, मला पुन्हा निवडणुकीला उभं राहिलंच पाहिजे असं काही नाही आहे, फक्त मला तुम्ही ताकद द्या माझ्या शिवसैनिकांबरोबर मला राहण्याची, त्यांच्या हे करण्यासाठी. ऐकलं नाही, ठीक आहे. दुर्दैवानं सुदैवानं राजकीय समीकरणं बदली, राजकीय स्टेप सगळ्या बदलल्या आणि जेव्हा एकनाथभाई शिंदे आणि देवेंद्रजी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री झाले, त्यानंतर खऱ्या अर्थानं मला ह्या मतदारसंघासाठी एकनाथजींनी सांगितलं की बाबा तुम्ही कामाला लागा, तुम्हाला लढायचं आहे. त्यांनी मला शब्द दिला, तुम्हाला पाहिजे ती ताकद देतो.
तुम्ही लोकांमध्ये जा, लोकांमध्ये पोहोचा. 15 वर्षामध्ये मला जेवढा निधी पूर्वी मिळाला नाही मी खासदार असताना, तेवढा निधी मला 15 ते 16 महिन्यामध्ये एकनाथभाई शिंदे यांच्या माध्यमातून मला विकास कामं करण्यासाठी मिळाली. कामाची संख्या भरपूर आहे. जवळजवळ 1,500 कोटी रुपयाचे विकास कामं मी 1.5 वर्षामध्ये करू शकलो, लोकांमध्ये पोहोचू शकलो, गावोगावी जाऊ शकलो. ही माझ्या दृष्टीनं मोठी अचिव्हमेंट होती. नंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा महायुतीमध्ये प्रवेश झाला, परत समीकरणं बदलली आणि हे सगळं सांगत असताना आता मी तर म्हटलं ठीक आहे, मी तयारी केली आहे, पण मुख्यमंत्री साहेब म्हणाले ठीक आहे, आपण बघू काय करायचं. काही दिवसांनी त्यांनी मला सांगितलं की ही जागा बहुतेक आपल्याला मिळत नाही. मग एकनाथभाई शिंदे असतील, अजितदादा असतील, या तिघांनी ठरवलं की महायुतीचा सहमतीचा उमेदवार म्हणून माझ्या नावाला त्यांनी पसंती दिली आणि काम करायला सुरुवात केली. माझ्या दृष्टीने ही खूप मोठी अचिव्हमेंट आहे. अजितदादांचं मी मनापासून आभार व्यक्त करेल की त्यांच्यापुढं अनेक नावांचे पर्याय उपलब्ध असतानासुद्धा त्यांनी माझ्यावर विश्वास टाकला आणि ह्या मतदारसंघामध्ये माझा प्रवेश करून घेतला. आज मला अभिमानानं सांगावंसं वाटतं की लोक टीका करतात की मी पक्ष बदलला, मी पक्ष बदलला. आमच्या समोरचे मित्र जे माझ्यावर खूप प्रेम करतात गेले 5 वर्षापासून की बेडूक उड्या. आता मला त्यांना सांगायचं ही बेडूक उडी नाही, 20 वर्ष मी प्रामाणिक राहिलो धनुष्यबाणाबरोबर. आज काय मी पक्ष बदलून बेडूक उडी मारलेली नाही आहे. महायुतीची सहमतीचा उमेदवार आहे आणि आज मी राष्ट्रवादीचा उमेदवार आहे. दोनच पक्ष, राष्ट्रवादी आणि धनुष्यबाण, याच्यापेक्षा माझ्या बेडूक उडी झालेलं नाही. माझ्या मित्राच्या मनसे, मनसेतून शिवसेना, शिवसेनेतून राष्ट्रवादी, राष्ट्रवादीतून अजितदादा पवारांच्या बरोबर 2 दिवस राहिले, सगळं काय त्यांनी तिथं बघितलं आणि पुन्हा इकडं मध्ये मध्ये भाजप हे सगळ्या गोष्टी करत राहिले. सांगण्याचा उद्देश आहे की गेल्या 15 वर्षापूर्वी जी जी कामं मी केलेली आहे त्या सगळ्या जगाला माहिती, माझा अहवाल पुस्तकाचा आहे इथं.